Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधना श्रीनगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
खडकपूर्णा धरणाचे 19 दरवाजे उघडले. नदीकाठच्या 31 गावांना प्रशासनाने दिला सतर्कतेचा इशारा. बुलढाणा जिल्ह्यात गेल्या 2 दिवसांपासून मुसळधार पाऊस बरसत आहे. जिल्ह्यातील धरणांच्या कॅचमेंट भागात पाऊस पडत असल्याने धरणात मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक सुरू आहे. देऊळगाव राजा तालुक्यातील खडकपूर्णा नदी ही दुथडी भरून वाहत असल्याने खडकपूर्णा धरण 92% भरले असून या धरणाचे 19 दरवाजे 0.50 मीटरने उघडण्यात आल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. तर खडकपूर्णा नदीकाठच्या 33 गावांना व धरण क्षेत्रातील काही गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. धरणात पाण्याची होणारी आवक पाहता पाण्याचा विसर्ग कमी अथवा जास्त करण्यात येणार असल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे.